पब्लिक करायचं राहून गेलं. अनलिस्टमध्येच ला चालू होती लाईव्ह, म्हणजे ती कुणालाच बघायला येत नव्हती. आता पण बहुतेक तसंच झालं वाटतंय, कुणालाच बघायला येत नाही काय की. एक लाईक तरी पडावं म्हणजे मला समजून जाईल ना काय भानगड आहे ती, काय भानगड आहे समजली पाहिजे ना. ते ते पालन करा, अधिक जाणून घ्या. लाईव्ह चॅट स्वागत आहे तुमचं. गोपनीय. हा आले आले आले, आता आले. यांनी हॅलो म्हणले, हाय हाय गणा भाऊ काय चाललंय? आले आता लाईव्हला, आता बरोबर वाटलं मला जरा थोडं. हा भावांनो या समजून लाईव्हला काय म्हणता? जय शिवराय, जय शिवराय. हाय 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 समजायला हाय. हाय हाय समजायला हाय भावांनो, समजायला हाय. या समजीजन मी धाराशिवकर, जय शिवराय भावांनो. भाऊ जातो आहे का कुंभमेळ्याला? उद्या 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 कुंभमेळ्याला जातोय, उद्याच्याला उद्याच्याला कुंभमेळ्याला जातोय मी. कुंभमेळ्याला जातोय उद्याच्याला भावांनो, काय अडचण नाही. तुमचा भाऊ उद्या निघतोय कुंभमेळ्याला. इथनं इथनं ट्रेन पकडणार आहे आणि ट्रेन पकडून इथनं जाणार नाही, काय अडचण नाही. भारी बघायला लय भारी वाटतं या मस्त मध्ये. गणा भाऊ कुठे थांबला आहे आता? लग मी इथं आहे, काय गावात नाही ना मला, मी सांगतो मला सांग उद्याच्याला सांगतो. आणि भारी वाटते भावांनो. एक दुबईमधला भाऊ आहे, दुबईमधल्या भावानं मला डायरेक्ट पैसे पाठवलं, लय बरं वाटलं. मेन गोष्ट काय आहे ना, या जेवायला गणेश भाऊ तुम्ही इकडे म्हणा लाईव्हला, धन्यवाद बरं का खरंच. लाईव्ह काय जेवायला काय काय केलं नेमकं हाय तरी काय काय जेवायला नेमकं केलेलं तुमच्यात? मला तर काय आपल्यासारखं मिळत नाही, पण मी एकदा जाऊन खावा म्हणतोय अजून इथं, भारी वाटेल जरा थोडं. मग अशी जेवण केलं या, पण काय पण म्हणा सहा वाजता जर जेवण केलं ना रात्री नऊ वाजेपर्यंत मला लगेच भूकच लागते, काय माहीत नाही बरं कशामुळं, पण लागते भूक लगेच. दादा जेवण जेवण झालंय माझं, सहा वाजता जेवण झालंय, पण खावा म्हणतोय अजून एकदा.
गणा भाऊ मेहनत सोडू नका. नाही नाही, मेहनत नाही सोडत. हीच मेहनत आपल्याला एक ना दिवशी आपल्याला यशाच्या शिखरावर नेणार नाही, लक्षात राहून द्या. अजून काय दिवस वर लय मेहनत आहे, लय मेहनत आहे, भयंकर मेहनत आहे लईच. सेव भाजी, अरे वा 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 वा. इकडे शेवभाजीचं नाव पण नाही मेन गोष्ट म्हणलं तर. Hi hello hello. जेवण झाले का भाऊ? हो जेवण झालं, जेवण झालं माझं. गणेश भाऊ थंडी आहे का रे? उन्हाळा तिकडं थंडी वाजते, पाय गार जार पडल्या ते माझं काय करावं काय समजा नाही मला. कधी जाणार आहे गणेश भाऊ तू कुंभमेळ्याला? उद्या सकाळी निघतोय आणि दीड दिवसात पोचतोय, दीड दिवसात. हा शेवभाजी, बाजरीची भाकर, कांदा, लिंबू, एकच नंबर राव. खावा खावा तुमची हवा या. गणा भाऊ जाताना धाराशिव कडून जावा. बरं बरं बरं, येतो येतो, काय अडचण नाही, येतो धाराशिवला येतो की. महादेवाची तुमच्या खूप कृपा आहे. मी देखील महादेव भक्त आहे. धन्यवाद भाऊ. हम्म, हम्म, हम्म. पहिली कमेंट आली का? पहिली नाही, लय उशीर आली वाटतं तुमची कमेंट. ब्लॉग हिंदी मराठी मिक्स राहू द्या. तसं करू काय? हिंदी मराठी मिक्स करू काय? बर, इथनं पुढं हिंदी मराठी मिक्स राहून देतो मग, काय अडचण नाही. <coughs> दुपारचा ब्लॉग कोणी कोणी बघितला? दुपारचा ब्लॉग कोणी कोणी बघितला? मला वाटतंय समजाना बघितला असेल. हम्म. हाय हाय समजायला हाय भावांनो. मी मी बर समध्यानं बघितलाय, काय अडचण नाही. तर आता हे झाल्यावर मला फेसबुकला लाईव्ह यायचं आज पहिल्यांदा, जिंदगीत पहिल्यांदा फेसबुकला येऊन. गणा भाऊ अडचण आली तर सांगत जा. हो हो सांगतो सांगतो, काय अडचण नाही, सांगणार की. हाय हाय कुंभमेळ्याला मी पण येतोय. बर दादा आपली मराठी भाषा सोडू नका. नाही नाही, आपली मराठी भाषा सोडत नाही मी. मला लाख रुपये जर दिलं म्हणलं ना सोडा तरी मी सोडत नाही, कारण की मराठी भाषा ही मराठी भाषा आपली लक्षात राहून द्या. पन्नास रुपयाची कोणीतरी भेट केली बरं का, खरंच नशीबच लय मोठं माझं म्हणावं लागेल. जेवण झालंच का? जेवण झालंय माझं, एकदम भारी, काय अडचण नाही.
आणि आता हा, किती मिनिट झाली लाईव्ह चालू करून? फक्त आणि फक्त सहा मिनिटं झाली लाईव्ह करून. आता लाईव्ह बंद करू म्हणतोय, जरा थोडं काम आहे ते काम करून घ्यावं म्हणलं, म्हणजे कसं उद्या निघायला मोकळं, पण उद्या निघायचं आहे ना मला, त्यामुळं म्हणलं. माझा रोज संध्याकाळी जेवण तुमचा व्हिडिओ फिक्स असतो. धन्यवाद भाऊ. मग माणसं घरात बघून बसून माझा व्हिडिओ बघते ना, त्यामुळे माझ्या व्हिडिओमध्ये कुठलीच गोष्ट फालतू दाखवत नाही मी. घडली तरी बऱ्याच गोष्टी साईडलाही घडते, पण मी नाही दाखवत, कारण की परिवारासंग माझा व्हिडिओ बघते, त्यामुळे मी कशी तसल्या गोष्टी दाखवत नाही. गणाभाऊ, तुमच्यावर महादेवाचा खूप कृपा आहे. मी देखील शिवभक्त आहे. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. हम्म, आज व्हिडिओ फार छोटा होता, माफ करा भाऊ. मोठ्या व्हिडिओसाठी ना वेळ लागतो, इथं वायफाय भेटत नाही आणि व्हिडिओ नाही याचं कारण लागतं तिथं या वायफाय भेटत नाही, घाटामध्ये लॅब होते. मी कसं सोडतोय व्हिडिओ फक्त माझी मलाच माहिती आहे. एक व्हिडिओ जर सोडायचा म्हणलं तर पन्नास रुपये खर्च येतोय मला. माझा मोबाईल फोर जी आहे, फाईव्ह जीला अनलिमिटेड नेटवर्क असतं तुम्हाला माहिती आहे. पण माझं फोर जी असलं का नाही, माझा व्हिडिओ बनतोय दहा जी बी बारा जी बीचा, मग मला अनलिमिटेडचा एकोणपन्नास रुपयाचा रिचार्ज लागतो करायला, तेव्हा कुठे व्हिडिओ जातो माझा, असं होतं. बेंग बेंगलोर केव्हा येणार आहात? येतो येतो लवकर येतो बेंगलोरला. पेमेंट आली का यूट्यूबची? नाही नाही नाही, यूट्यूबची नाही. कुंभमेळ्यात, कुंभ भाऊ कुंभमेळ्यात काहीही अडचण येऊन दे सांग नक्कीच. नक्की सांगणार, नक्की सांगणार, सांगतो नक्कीच, काहीच तुला अडचण नाही. असा आशीर्वाद राहून द्या. दत्ता भाऊ व्हिडिओ येत दत्ता भाऊचं कोण म्हणलं येत नाही तर मी तर बघतो इकडे. हम्म. हो बरोबर आहे, तरुणांना आपला आदर्श घेतला पाहिजे, हे बरोबर गोष्ट बोलला तुम्ही. दोन हजार सत्तावीसमध्ये नक्की या आमच्या कुंभमेळ्यामध्ये तुमचं स्वागत असेल. हर हर महादेव, जय महाराष्ट्र. बर बर, येतो येतो. इतकं कोण हाय हाय लागले पाठवायला बाबा, इतकं कोणाची आठवण यायला लागते माझी. बरं असू द्या, सध्या आता मी <clears throat> live बंद करतो. सध्या आता काम भरपूर आहे, काम करतो म्हणून थोड्या वेळ जाऊन यावं म्हणलो. एकदा फेसबुकला जाऊन बघायचं कशी असते लाईव्ह फेसबुकची ती. तर असू द्या. महाराजांचे गड किल्ले करतोय, लवकरच करतोय, काय अडचण नाही, लवकरच करतोय महाराजांचे गड किल्ले पण. ही राईट आली की आपले महाराजांचा गड किल्लाच आहे, आपलं काय अडचण नाही. हर हर महादेव, जय महाराष्ट्र. कुठनं बंद होतं ही? नाही होय.